आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करो तू सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
काय चाललं होतं आपलं?
पावाहून पावाहून निघाले कुठून आलेला पाणी पिले तिथून आला. कुकुता नदीला. कुकुता नदी.
अर्थातच आपण या अगोदरच्या भागामध्ये पाहिलेलं आहे अंतिम धम्मदीक्षा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत अंतिम शब्द, भगवंतांचे अंतिम शब्द, तथागतांचे अंतिम शब्द आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बुद्ध आनंदाला नंतर अंतिम धम्मदीक्षा जी आहे सुभद्र, या सुभद्राला या ठिकाणी अंतिम धम्मदीक्षा तथागताने दिलेली आहे. आणि त्यावर या ठिकाणी सुभद्र आनंदाला म्हणतो की आनंद, तुला जी आहे तथागतांनी स्वतः या ठिकाणी धम्माची दीक्षा दिलेली आहे आणि आनंद तुम्ही किती भाग्यवंत आहात आनंद, असं या ठिकाणी सुभद्र म्हणतो. त्यानंतर आनंद सुद्धा सुभद्र तुझ्या बाबतीत सुद्धा तसेच झाले आहे, स्थवीर आनंद या ठिकाणी म्हणाला. आणि अशा रीतीने तथागतांच्या अनुज्ञेने सुभद्र परिव्राजकाला भिक्खू संघात स्वीकृती करण्यात आलेली आहे. ज्याला स्वतः मात्र या ठिकाणी तथागतांनी दीक्षा दिली तसा तोच या ठिकाणी अखेरचा श्रावक होता. अंतिम शब्द जे आहेत भगवंताचे अंतिम शब्द बुद्ध आनंदाला या ठिकाणी नंतर म्हणाले, आनंदा कदाचित तू असे म्हणशील गुरुची वाणी आता लोप पावली, आता आम्हाला कोणी गुरु उरला नाही, पण आनंद तुला असे वाटतं कामा नये. जो धम्म आणि विनय मी शिकवला सांगितला आहे तोच माझ्या पश्चात कोण आहे, तर तो माझ्या पश्चात तुमचा गुरु आहे. आनंद भिक्खू परस्पराशी बोलताना मित्रभावाने एकमेकांना हल्ली संबोधतात, पण माझ्या पश्चात ही प्रथा बंद झाली पाहिजे. आनंद जेव्हा जेव्हा ज्येष्ठ म्हणजे ज्येष्ठ जेव्हा कनिष्ठाला हाक मारतील तेव्हा त्याला नावाने, गोत्र नावाने किंवा मित्र म्हणून त्याने त्याला संबोधावे व कनिष्ठ जेव्हा ज्येष्ठाला हाक मारेल तेव्हा त्याला तथागतांनी किंवा भंते असे या ठिकाणी संबोधावे. आनंद माझ्या पश्चात जर संघाला आवश्यक वाटेल तर किरकोळ अथवा गौण नियम त्याने या ठिकाणी रद्द करावेत.
आनंद, तुला माहीतच आहे की भिक्खू छन्न कसा हट्टी, विकृत आणि बेशिस्त आहे. आनंद, माझ्या पश्चात छन्नाला सर्वोच्च शिक्षा दिली जावी. तथागता, सर्वोच्च शिक्षा म्हटलं म्हणजे काय, असं आनंदाने पुन्हा प्रश्न केल्यानंतर भगवंत म्हणतात, छन्न काय वाटेल ते बोलो, कोणी त्याच्याशी बोलू नये, त्याची कान उघाडणी करू नये, त्याला शिकू नये, त्याला एकटे सोडून द्यावे, कदाचित ह्यामुळे तो सुधरेल. नंतर बुद्ध भिक्खूंना उद्देशून म्हणाले, जर कोणास भिक्खूच्या मनात कदाचित बुद्धाबाबत, भिक्खू संघांना या ठिकाणी भगवंत म्हणत आहेत की भिक्खूंच्या मनात कदाचित बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत संदेह किंवा गोंधळ असेल तर भिक्खू वर्ग हो आताच तो त्यांनी विचारावा, मागाहून पश्चाताप करू नये. आमचे गुरु समोर असताना त्यांना प्रत्यक्ष शंका सांगण्याची हिंमत झाली नाही. असे सांगितल्यावर भिक्खू त्या ठिकाणी गप्प राहिले. तेव्हा तथागतांनी दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा तेच शब्द जे आहेत पुनश्च उच्चारलेले आहेत आणि तिसऱ्यांदा आणि दुसऱ्यांदा याही वेळी भिक्खू हो तुम्ही मला मित्रासमान म्हणून काय विचारायचे आहे तर ते विचारा असं भगवंत म्हटलेले असताना तरीही भिक्खू या ठिकाणी अबोलच राहिलेले आहेत, शांतच राहिलेले आहेत. तेव्हा आनंद तथागतांना म्हणाला, आश्चर्य आहे, अद्भुत आहे तथागता, अद्भुत आहे. ह्या माझ्या संघाने मला आज निश्चित केले, या भिक्खूपैकी एकाच्याही मनामध्ये बुद्धाबाबत, बुद्धाच्या धम्माबाबत, संघाबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत यदाचित्तही संदेह नाही. आनंद, तू हे विश्वासाने बोलतोस, पण तथागतांनी ही जाणीव आहे की एकाही भिक्खूच्या मनात कसलाही संदेह किंवा गोंधळ नाही. या माझ्या पाचशे भिक्खूला सर्वात मागासलेला निदान श्रोतापन्न, सर्वात मागासलेला निदान श्रोतापन्न, जे श्रोतापन्न आपण काल भा-, कालच्या भागामध्ये याचं विश्लेषण आपण पाहिलेलं आहे. माझ्या या पाचशे भिक्खूला सर्वात मागासलेला निदा-, निदान श्रोतापन्न तरी खास असलेच त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे. आणि जो श्रोतापन्न या ठिकाणी होतो त्याला मात्र या ठिकाणी अधोगतीपासून त्याची काय होते मग सुटका होते.
त्याला संबोधी प्राप्त करून घेण्याची या ठिकाणी खात्री आहे. तेव्हा तथागत भिक्खूंना उद्देशून बोलले, भिक्खू हो, मी तुम्हाला पुन्हा या ठिकाणी स्मरण करून देतो. भिक्खू हो, मी पुनश्च तुम्हाला या ठिकाणी आठवण करून देतो की सर्व संस्कार अनित्य आहेत. सर्व संस्कार कसे आहेत? अनित्य आहेत. आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा. पुनश्च या ठिकाणी अंतिम शब्द तथागतांनी सांगितलेले आहेत. अंतिम शब्द उच्चारताना भगवंत म्हणत आहेत की सर्व संस्कार हे अनित्य आहे आणि या पृथ्वी तलावर आपल्याला जे जे या ठिकाणी आपण हवास हवंसं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत मग? अनित्य आहेत. आणि आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा, म्हणजे त्या मार्गामध्ये प्रमादित राहू नका. अशा पद्धतीने तथागतांचे हे अखेरचे शब्द होते, तथागतांची ही अखेरची वाणी होती. शोकग्रस्त जो आनंद आहे हा शोकग्रस्त आनंद सुद्धा आता शोकग्रस्त आनंद आहे. तदनंतर जे आहे तथागतांचं महापरिनिर्वाण हो आहे. त्यामुळे आपण उद्या घेणार आहोत हे भाग. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू. एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं धम्मो मे शरणं वरं. एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलं.